नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस म्हणजे यंदाचं नवरात्रीचं जे वेळापत्रक आहे, कॅलेंडरनुसार कोणती तिथी कोणत्या वारला किंवा कोणत्या तारखेला आलेली आहे, तर ही सर्व माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हिंदू पंचांगानुसार नवरात्रोत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला समाप्त होतो. तर यंदा नवरात्रोत्सव म्हणजे नवरात्रीची सुरुवात ही बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि याच दिवशी घटस्थापना सुद्धा केली जाणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, तिथी आहे प्रतिपदा तिथी आणि या दिवशी असणार आहे पांढरा रंग. तर प्रतिपदा तिथीला किंवा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते किंवा नवरात्रीची पूजा केली जाते. तर आता आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत सकाळचा शुभ मुहूर्त आहे घटस्थापनेचा. म्हणजे सकाळी सहा वाजेपासून तर आठ वाजेपर्यंत दोन तासाचा शुभ मुहूर्त आहे. आणि त्यानंतरचा अभिजित मुहूर्त जो आहे तर तो सकाळी अकरा वाजून एकोण एकोणपन्नास वाजेपासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस वाजेपर्यंत आहे अभिजित मुहूर्त. आणि या काळात तुम्ही घटस्थापना किंवा आपली नवरात्रीची पूजा किंवा अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. त्यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, द्वितीय तिथी आहे. या दिवसाचा रंग आहे लाल रंग. नवरात्रीचा तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, तिथी आहे तृतीया तिथी आणि रंग आहे निळा म्हणजे रॉयल ब्ल्यू. नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आणि या दिवशी बघा कॅलेंडरमध्ये आपल्याला म्हणजे बऱ्याच ठिकाणी सुद्धा सांगण्यात आलेले आहे की तृतीया तिथी चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी आहे. जरी तृतीया तिथी दोनदा आलेली असली तरीसुद्धा कॅलेंडरमध्ये आपल्याला विनायक चतुर्थी दिलेली आहे. तर त्यामुळे आपल्याला पंचवीस सप्टेंबर चौथा दिवस धरायचा आहे आणि उदय तिथीनुसार ही जी तिथी आहे पंचवीस सप्टेंबरच्या दिवशी तर ती चतुर्थी तिथी आहे. तर त्यामुळे पंचवीस सप्टेंबर हा नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि त्या दिवसाचा रंग आहे पिवळा रंग. नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार आणि शनिवार. तर पंचमी तिथी आपल्याला दोन दिवस साजरी करायची आहे आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवसाला ललिता पंचमी असे म्हणतात, कारण पंचमी तिथी प्रारंभ हा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर ती पंचमी तिथी समाप्ती ही सत्तावीस सप्टेंबर म्हणजे शनिवारच्या दिवशी दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. तर त्यामुळे दोन दिवस पंचमी तिथी येत आहे आणि या दिवशी आपल्याला ललिता पंचमीची पूजा करायची आहे किंवा ललिता पंचमीचा दिवस साजरा करायचा आहे. आणि पाचव्या दिवसाचा रंग आहे हिरवा रंग, तर त्यामुळे आपल्याला सव्वीस सत्तावीस म्हणजे शुक्रवार आणि शनिवार हिरवा रंग हा आपला रिपीट होणार आहे. दोन दिवस आपल्याला हिरवा रंग परिधान करायचा आहे. नवरात्रीचा सहावा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार, तिथी आहे अश्विन शुक्ल षष्ठी तिथी म्हणजे पंचमी तिथी ही शनिवारच्या दिवशी दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपर्यंत संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार सहावा दिवस हा अठ्ठावीस सप्टेंबर म्हणजे रविवारच्या दिवशी गृहीत धरण्यात आलेला आहे. म्हणून षष्ठी तिथी ही रविवारच्या दिवशी आहे आणि या दिवशीचा रंग आहे राखाडी किंवा ग्रे. नवरात्रीचा सातवा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार, तिथी आहे सप्तमी आणि रंग आहे केशरी. नवरात्रीचा आठवा दिवस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे मंगळवार, अष्टमी तिथी. या दिवशी आपण कन्यापूजन करू शकतो, देवीला ओटी भरू शकतो, तसेच हवनसुद्धा करू शकतो या दिवशी. आणि अष्टमीच्या दिवशी आपण उठता बसता उपवाससुद्धा करू शकतो, म्हणजे अष्टमीचा उपवास करू शकतो. या दिवसाचा रंग आहे मोरपंखी. नवरात्रीचा नववा दिवस एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार, तिथी आहे नवमी किंवा महानवमी. या दिवशीसुद्धा आपण अष्टमीला आपला जर नाही जमलं तर नवमीच्या दिवशीसुद्धा तुम्ही कन्यापूजन, देवीला ओटी भरणे तसेच हवन करू शकतात आणि नवमीचा उपवास देखील करू शकतात. तर नव नवव्या दिवसाचा रंग आहे शेवटचा रंग गुलाबी. त्यानंतर शेवटचा दहावा दिवस म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार, तर या दिवशी आपल्याला विजयादशमीचा म्हणजे दसऱ्याचा सण साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीसचं संपूर्ण वेळापत्रक या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे आणि अगदी योग्य अशी सविस्तर माहिती आहे. तर त्यामुळे आपण कुठेही गोंधळ किंवा कुठलेही प्रश्न मनात न ठेवता या वेळापत्रकानुसार आपण नवरात्रीचा सण साजरा करू शकतात. आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.